नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठापासून अत्यंत पौष्टिक असं सूप. आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ. हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं हे पीठ भिजवायचं आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम सरसरीत असं बॅटर तयार केलेलं आहे. यासाठी आपण गाजर घेतलेले आहे चिरून, पत्ताकोबी, सिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर. सर्वप्रथम आपण पहिल्यांदा कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्यात जिरे, मोहरी, लसण आणि आलं घेतलेलं आहे आपण कट करून. व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. त्यातच आपण सिमला मिरची ॲड केलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यातच आपण पत्ताकोबी ॲड करणार आहोत. त्यातच आपण गाजर देखील ॲड केलेला आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण वाफून घेतलेलं आहे. त्यातच आपण हिरवी मिरची ॲड केलेली आहे. अशा पद्धतीने सर्व एकत्र केलेलं आहे. त्यातच आपण कोथिंबीर देखील ॲड करणार आहोत. आपण याच्यामध्ये एक वाटी साठी आपण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. याला व्यवस्थित उकळी काढायची आहे.
यातच आपण चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये चिमूटभर मिरपूड टाकलेली आहे. याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यातच आपण ज्वारीचं बॅटर टाकणार आहोत. अशा पद्धतीने याला व्यवस्थित एकत्र करायचं आहे, जेणेकरून याच्या गाठी होणार नाहीत. व्यवस्थित सर्व बाजूंनी एकत्र करून याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याला 5 ते 10 मिनिटापर्यंत व्यवस्थित शिजवलेलं आहे. अशा पद्धतीनं हे सैलसर तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. तयार आहे आपलं ज्वारीचं अत्यंत पौष्टिक असं सूप. सर्व करून घेऊया. हे सूप अत्यंत पौष्टिक आहे. वजन कमी करण्यासाठी देखील या सूपाचा व्यवस्थित वापर होऊ शकतो. असं आरोग्यदायी हे सूप नक्की करून पहा. तुम्ही पाहू शकता अत्यंत एकदम सुंदर असं सूप तयार झालेलं आहे. ही रेसिपी नक्की करून पहा. धन्यवाद.